इथे मी बटाट्याची भाजी बनवण्याकरता बटाटे घेतलेत, असे स्वच्छ धुवून घेतले आणि बारीक चिरून घेतलेत. 2 टमाटे, 2 कांदे. जसं नेहमी मी घरामध्ये बनवते तसेच भाजी बनवते. इथे मी शेंगदाणे घेतलेत भाजून, लसूण घेतलाय आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या हलक्याशा भाजून घेतल्यात. आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जाडसरच जाडसरच वाटायचं आपल्याला खलबत्त्यामध्ये. इथं मी टोप ठेवलाय, टोपात तेल टाकले गरम करायला. आता याच्यात आपण जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी टाकले की चांगले तडकून द्यायचे त्यांना. याच्यात मी कांदा घेतलाय, 2 कांदे कापून घेतले, असे टाकूया. आणि लगेच टमाटे पण टाकणार आहे. कांदा टमाटे एक संग आपल्याला परतून घ्यायचे. इथे कांदा टमाटे परतून घेतले थोडेसे. त्याच्यात मी कढीपत्ता टाकते. आता हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचे. इथे आता आपले कांदा टमाटे परतून झाले, त्याच्यात हळद टाकूया, थोडीशी धनिया पावडर. आणि आता याच्यात आपण बटाटे कापून घेतलेले टाकून देऊ याच्यात. आणि आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचे आणि असं मिक्स करून घ्यायचे सगळं. हे बटाटे आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. आता थोडे वेळा असंच परतून घ्यायचं आपल्याला याला. हे बघा, मीठ टाकून आता बटाटे आपण मस्त परतून घेतलेत. आता याच्यात आपण शेंगदाणे, मिरची आणि लसूण वाटून घेतलं, हे टाकूया. जाडसरच वाटून घेतले. आता याला बी आपण मिक्स करून घेऊ. आता याच्यात थोडंसं कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेला. आणि आपल्याला याला पाणी टाकून शिजवून घ्यायचं. भाजी सुकी करते, भाजी रशाची पण होते, पण त्याला बारीक शेंगदाणे करावं लागतात. आता आपल्याला याच्यात पाणी टाकून शिजवायची बटाटे. बटाटे शिजू इतकं पाणी टाकायचे. भाजी सुकी करायची आहे ना. हे बघा, भाजीला उकळी आली आहे. आता आपल्याला चांगली शिजवून घ्यायची, सुकी करायची भाजी. हे बघा, मस्त झाली आपली सुकी बटाट्याची भाजी. बटाटे पण चांगले शिजलेत. हे बघा, आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया वरतून आणि गॅस बंद करूया. तयार आहे आपली बटाट्याची सुकी भाजी. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.